शिवसेनेला नवे बळ देण्यासाठी महायुती सरकारने आतापर्यंत केलेले सर्व विकास कामांची, योजनांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तेरा जानेवारीला दर्यापूरमध्ये शिवसंकल्पना अभियान मेळावा लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्र राज्य यांच्या आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगाने राज्यव्यापी दौरा सहा जानेवारीपासून सुरू करणार आहे. त्याकरिता अमरावती जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अमरावती जिल्ह्यामधील दर्यापूर येथे मोठी विशाल सभा होणार असून त्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नियोजित जागेवर भूमिपूजन करण्यात येणार आहे. त्या सभेचे पुनर्नियोजन करण्यासाठी कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या आदेशानुसार जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट, उपजिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, जिल्हा परिषद सर्कल प्रमुख, पंचायत समिती सर्कल प्रमुख सह पदाधिकारी कार्यकर्ते यांची शनिवारी तीस डिसेंबर रोजी नियोजनपूर्व बैठक गजानन महाराज मंदिर सभागृह मूर्तिजापूर रोड दर्यापूर येथे आयोजित करण्यात आली. त्यामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांनी आपल्या मनोगतात आपल्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांना तेरा तारखेच्या मेळाव्याला उपस्थित राहण्याचा सूचना देऊन सर्व शिवप्रेमींनी या मेळाव्याला भूमिपूजनाला उपस्थित राहावे असे आवाहन केले. त्यामध्ये अमरावती जिल्हा प्रमुख गोपाल अरबट यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी जिल्हा प्रमुख अरुणा इंगोले, युवा सेना जिल्हा प्रमुख राम पाटील, उपजिल्हा प्रमुख सुनील केने, प्रितेश अवघड, नंदू जांभूळकर, पुरुषोत्तम बनसोड, दर्यापूर तालुका प्रमुख महेंद्र भांडे, नियुक्त बारबद्दे, विवेक महल्ले, सुधीर खंडार, मीनाक्षी कपले, छाया निचळ, दीपाली शाह, शहर प्रमुख मुन्ना इसोकार, तुषार तुषार चौधरी, आशिष ठाकरे, युवासेना तालुका प्रमुख सोपान वडदकर, स्वप्नील लहाने, अतुल सांगणे, सरपंच नीरज नागे, अमोल शिरभाते, सरपंच विजय मोहड, राहुल भुबर, गणेश गावंडे, संजय राणे, सुभाष घुटे, अजमत शहा, मनोज जैन, विलास दांडे, अमित ठाकरे, आकाश मोगरे, आकाश ठोकळ, गजानन पाटील, किरण वानखडे, विलास साखरे, हेमंत उमाडे, प्रतीक लाजूरकर, दीपक काठोडे, संदीप राजगुरे, विजय सगने, प्रवीण सगने, बाळू दाभाडे, प्रशांत सगने, ज्ञानेश्वर पटके, गोपाल सावडे, सागर गटे, गोकुल चांदूरकर, राम गावंडे, मनोज गव्हाणे, सचिन कोरडे, अनिकेत कोडकर, माधव रहाटे, नंदू नंदू पतिगे, सतीश वानखडे, योगेश वानखडे सहभागी होते. बैठकीचे सूत्रसंचालन शिवसैनिक मनोज गवणे यांनी केले. गजानन महाराजांच्या आरतीनंतर बैठकीला समारोप झाला. या शिवसेना बैठकीला शिवसेनेचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. बैठकीनंतर गोपाल अरबट यांनी त्याच ठिकाणी पत्रकार परिषद मुख्यमंत्र्यांचा दौरा कसा राहील, कार्यक्रम काय होतील याचबाबत पत्रकारांसमोर माहिती सादर केली. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.